मला दत्ताभाऊंचे खूप खूप आभार मानायचे. त्यांनी सगळ्या महिलांना एकत्र करून आज छानपैकी ट्रीप म्हणजे देवाचं दर्शन घडवलं, त्याबद्दल त्यांना परमेश्वर खूप खूप आशीर्वाद देवो. सुनीता सूर्यकांत जंगले, मारुती मंदिर, शनी मंदिराजवळ.
कसं वाटलं म्हणजे आज सकाळपासून तर आत्तापर्यंतचा सगळा प्रोग्राम तुम्हाला कसा वाटला?
खूप छान वाटला. प्रवास एकदम सुखकर झालाय, एकदम छान, काही तकलीफ नाही. दत्ताभाऊंनी पाण्यापासून सर्व व्यवस्था नीट केली. असं काहीच नाही अडचण आली.
दर्शनाला खूप वेळ गेला का?
नाही, दर्शन म्हटल्यावर आता देवाचं दर्शन घ्यायचं म्हटलं थोडंसं ॲडजस्ट करायलाच पाहिजे. ते 2-3 तास म्हटल्यावर काहीच नाही.
छान दर्शन झालं खूप, म्हणजे दत्ताभाऊंनी खूप छान सोय केली. असं आजपर्यंत एवढं लाईन लावून दर्शन कोणी घेतलं नसणार आहे, कारण एवढा वेळ गेला पण खूप दर्शन म्हणजे असं एकदम छान झालं. सगळ्यांना एकदम असं व्यवस्थित पाहायला भेटलं. तसं असं गेलं का पटकन कुठं बी घाई असते, त्यांनी काही अशी ट्रिपला कुठं गेलं तर कधी घाई केली नाही किंवा चला पटपट आपल्याला जायचं हे असं काहीच प्रश्न नाही. खूप छान झालं, म्हणजे असं एकदम दर्शन पण खूप छान झालं आणि खूप छान वाटतंय त्यांना. खूप म्हणजे सगळ्यांचे खूप आशीर्वाद छान लागतील त्यांना.
आजी, कसं वाटतंय?
अतिशय सुंदर. एवढा आपण बराच वेळ रांगेत उभं राहून बी त्याचा अजिबात त्रास झाली, तसा त्रास झाला म्हणा वयोमानानुसार काही ना, पण व्यवस्थित झालं दर्शन. आलो इथं पण व्यवस्थित दर्शन झालं.
झालं दर्शन झालं का? कसं झालं?
चांगलं झालं.
वा वा वा. किती वेळ लागला दर्शनाला?
11 वाजेपासून झालं. 11:30 ते 4 वाजून 3 मिनिटांनी दर्शन.
वा वा.
तुम्ही किती आणले?
चालेल चालेल.
माणसं.